आणि मग manushichillar, येस, ते होता होता मला टाइम्स ऑफ इंडियाकडनं Miss World, जे मिस इंडिया जी बनते तिला मिस वर्ल्डसाठी ट्रेन करायला एक choreographer पण नेमतात, एक choreographer नेमतात, एक मेकअप आर्टिस्ट नेमतात, प्रत्येक डिपार्टमेंट तिचं चांगलं करण्यासाठी कोण कोण नेमतात.
<chuckles> हां. हां. हं. हं. बरोबर.
तर त्यांनी मला माहित नाही कसं, ते just called me one day की तुम्ही choreograph कराल का आमचे मिस इंडियाला, आम्हाला मिस वर्ल्डसाठी ट्रेन करायचंय.
wow!
सो मी तीन तीन मिस इंडियाजना ट्रेन केलं. त्याच्यातली म्हणजे पहिली, दुसरी, तिसरी, तो दोन हजार पंधरा, सोळा आणि सत नाही सोळा, सतरा आणि अठरा.
हां. हं.
सो सोळाची आणि अठराची पण मी ट्रेन केली, पण सतराच्या was a big thing, कारण ती missworld ठरली आणि तिचे पण राऊंड जे दोन, एक dances of the world round आणि एक टॅलेंट राऊंड होता.
yes. तू काय स्टाईल तिला शिकवलंस?
अ, ती क्लासिकल शिकली होती manushichillar, अ, थोडंसं क्लासिकल शिकली होती, ती dancer होती, थोडंसं ती काही शिकली होती, डॉक्टर होती, अतिशय सिन्सिअर होती, त्यामुळे भरतनाट्यम, kathhak असं मिक्सच तिला दिलं होतं.
हां.